हत्याकांडामुळे भिवंडी आणि ठाणे परिसर चांगलाच हादरलाय भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष प्रफुल्ल तांगडी आणि त्यांचा चुलत भाऊ तेजस तांगडी यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे हा सगळा थरा रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास तांगडी यांच्या कार्यालयातच घडला आता या प्रकरणात राजकीय रंग देखील लागलाय त्यामुळे शरद पवारांचे खासदार गोत्या देण्याची शक्यता आहे नेमकं काय घडले पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ आता डॉट कॉम आहे देशातील नंबर मराठी न्यूज प्रत्येक नक्की e भेट द्या भाजपचे पदाधिकारी प्रफुल्ल तांगडी हे त्यांच्या भिवंडीतील खारगाव चिंचोटी रस्त्यावरील खारडी इथल्या जेडीटी एंटरप्राइजेस कार्यालयात आपल्या दोन सहकार्यांसोबत बसले होते दोघे भाऊ घरी जाण्यासाठी निघाले होते पण तितका रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास चार ते पाच जणांनी हल्ला केला तलवार आणि चाकून हा हल्ला केल्याचा आरोप यावेळी कुटुंबियांनी केला या हल्ल्यात प्रफुल्ल तांगडी आणि तेजस तांगडी हे दोघे भाऊ गंभीररित्यात जखमी झाले आणि त्याच रक्ताच्या थारोळ्यामध्ये जमिनीवरती कोसळले त्यांना रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं या दोघांच्या हत्येनं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले हल्ल्यानंतर मारेकऱ्यांनी घटनास्थळावरून पळ काढला आणि पोलीस सध्या या आरोपींचा शोध घेत आहे मात्र या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज मिळत नाही असा आरोप कुटुंबियांनी केलाय आम्हाला सीसीटीव्ही फुटेज पाहिजे आणि त्यांनी माझ्या भावांना निर्मूलपणे हत्या केली दोघांची दोघे माझे भाऊ आहेत त्यांचे ते गुन्हेगार फिरतात त्यांना फाशीची शिक्षा द्यावावी आणि आत्ता आमच्या समोर आदर करावं तर आम्ही आमच्या भावाला धैर्य मिळू नाही तर आम्ही इथंच राहणार आता हा हल्ला कुणी केला आणि का केला हे अद्याप समोर आलेलं नाही परंतु तांगडे यांच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार विकी भरत मात्रे म्हात्रेन हा हल्ला घडवून आणला कारण तांगडे बंधूंवर प्रफुल्ल तांगडे यांच्यावरतीच हा हल्ला घडून आणला होता पण तेव्हा त्यांच्या चुलत भावाला गोळी लागली होती पण पोलिसांनी या आरोपींवरती कोणतीही कारवाई केली नाही असा आरोप प्रफुल्ल तांगडी यांच्या चुलत भावाने केलाय एवढंच नाही या आरोपींवरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल आहेत परंतु त्यांना राजकीय वरदहस्त असल्यानं त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही असाही आरोप कुटुंबियांनी केलाय करायचं नक्की कशा प्रकारे हल्ला केला होता तुमचा गोळीबार केला त्या आरोपीच्या नावावर आतापर्यंत सहा गुन्हे असतील फायरिंगचे त्या आरोपीला आता तडी मग करू शकत नाही मोका तर जाऊ द्या तो, जा तो मोकाचाच आरोपी आहे माझे पण मी गृहमंत्र्यांना पण निवेदन दिले होते मुख्यमंत्र्यांना पण निवेदन दिले होते या आरोपीवर कारवाई करा पोलीस दखल घेतली नाही आज दखल घेतली तर आज हा प्रकार झाला नसतो तो एक प्रकारची कंपनी चालू होती एक कंपनी आहे त्याची भाकरे कंपनी ती चालवतो कोरोना जमा करतो आणि कोणच्या पण खंडी मागायला जाणार पैसे मागायला खडी मशीन वाल्यांकडे हप्ता घेणार हेच कामं करणार हो दरम्यान या प्रकरणात आता राजकीय रंग देखील लागण्याची शक्यता आहे कारण या प्रकरणातील आरोपींना शरद पवार गटाचे खासदार सुरेश उर्फ बाळेमामा म्हात्रे यांचा सपोर्ट असल्याचा आरोप मैत्याच्या भावानं केलाय त्यामुळे आता या प्रकरणामध्ये काय अपडेट समोर येत आहे पोलिसांना आरोपींचा छडा लागतो का आणि त्यामुळे शरद पवारांचे खासदार बोलत येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका